महाड म शहर शहरातल्या सर्व नागरिकांनी जो काही या निवडणुकीच्या माध्यमातून अनपेक्षित असा जरी निकाल असला तरीसुद्धा जी काही त्यांनी आम्हाला माझ्या बारा नगरसेवकांना युतीच्या संधी दिलेली आहे त्याच्यासाठी मी मनापासूनचे त्यांना धन्यवाद देते, त्यांचे आभार मानते. गड आला पण सिंह गेला हेच एक मनामध्ये खंत राहिलेली आहे. पण जो काही महाड शहराचा सर्वांगीण विकास हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेऊन या नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही युतीच्या माध्यमातून सामोरं गेलो, तोच प्रमुख अजेंडा घेऊन महाड शहरामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्वाधिक विकास या महाड शहराचा नक्कीच होईल हा विश्वास मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना देते.
महाडमध्ये हा विजय हा जनतेने आमच्या विकास कामाला दिलेला कौल आहे. आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, नगरसेवक, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आम्ही सगळ्यांनीच महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना, अदरवाईज काय मित्रमंडळींनी जे जे काय आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी पहिला त्यांचा मनापासून आभारी आहे, त्यांचं अभिनंदन करतो की हा विजय हा निश्चित होता, फक्त किती फरकाने होणार होता एवढाच प्रश्न आहे. एक पाच सीट आमच्या थोड्या फरकाने गेलेल्या आहेत, ते पण थोडंसं आमच्या जीवाला लागलेलं आहे, कारण अतोनात मेहनत घेतलेली होती. पण हरकत नाही आहे, जे आम्हाला नगराध्यक्षपद की गेल्या अनेक वर्ष आम्ही वाट पाहत होतो ते आज आम्हाला मिळालेलं आहे. आणि eknath shinde साहेबांच्यावरती जो काय भरोसा ह्या जनतेने दिलेला आहे त्याचं निश्चितच आम्ही सोनं करू आणि महाडकर जनतेच्या कुठल्याही अडीअडचणी राहणार नाहीत ह्याला मी आज शब्द देतो.
महाड.